नमस्कार मित्रांनो, आज 21 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, बंगालच्या उपसागरातील सिस्टीम ही आता चक्रीवादळाचं रूप धारण करणार आहे. आणि मित्रांनो, पुढील हप्त्यामध्ये राज्यात या चक्रीवादळाचा खरंच परिणाम होईल का, हे सुद्धा पाहणे तेवढेच गरजेचे आहे. त्याचबरोबर उद्या 22 पासून राज्यात ढगाळ वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस हा राज्यामध्ये 23, 24 आणि 25 तारखेला होण्याची शक्यता आहे. परंतु मित्रांनो, तो राज्याच्या कुठल्या भागात होईल हे पाहणे तेवढेच गरजेचे. मित्रांनो, खाली दक्षिणेकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, त्यानंतर धाराशिव, पुणे दक्षिण या पट्ट्यामध्ये हा पाऊस होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर दक्षिण भाग या पट्ट्यात हा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, इतरत्र राज्यात 23, 24, 25ला फार मोठा पाऊस होणार नाही, ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, 27 तारखेला बंगालच्या उपसागरात एक लो प्रेशर सिस्टीम विकसित होऊन तिचं रूपांतर चक्रीवादळात होणार आहे, हे आता निश्चित झाले आहे. ही चक्रीवादळ खरंच राज्यात पाऊस पाडेल का, तर या चक्रीवादळामुळे राज्यात पाऊस येईल का? तर मित्रांनो, या चक्रीवादळाचा सध्या तरी राज्यावर थेट परिणाम होणार नाही. परंतु राज्याच्या पूर्व विभागात, विशेषतः नागपूर विभागामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, यवतमाळ, नांदेडचा काही पूर्व भाग, लातूर या पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होऊन हलक्या पावसाची ॲक्टिव्हिटीज तयार होतील. पूर्व विदर्भात थोडासा त्याचा इफेक्ट जास्त असेल, परंतु दक्षिण मराठवाडा, दक्षिण पूर्व मराठवाड्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण होईल, पाऊस फार राहणार नाही. त्यामुळे या चक्रीवादळाची भीती बाळगण्याची गरज नाही. आपला अंदाज होता की बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एकदा डिसेंबरमध्ये चक्रीवादळ, तर तो अंदाज आपल्या सत्याच्या जवळ जात आहे. त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना फक्त अलर्ट देणे गरजेचं आहे की या सिस्टीमचा, या बंगालच्या उपसागरातील सिस्टीमचा तेलंगणाला लागून जो भाग आहे, खाली तेलंगणा आहे, कर्नाटक आहे, या भागाला लागून जो महाराष्ट्राचा भाग आहे, या भागात ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता निर्माण होईल. फार मोठा पाऊस या कालखंडात नाही, हा एक अंदाज लक्षात घ्या. आणि मित्रांनो, बिंदास आपल्या शेती पिकाची कामे करा. फक्त 23, 24 आणि 25 या 3 तारखा राज्याच्या दक्षिणेकडे, अगदी अतिदक्षिण ज्याला आपण सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, पुणे दक्षिण, अहिल्यानगर दक्षिण या भागात या पावसाच्या ॲक्टिव्हिटी ढगाळ वातावरण मात्र उद्यापासून राज्यात परिणाम करायला सुरुवात होईल. मित्रांनो, उद्यापासून राज्यातलं तापमान सुद्धा वाढणार आहे आणि दिवसा मोठ्या प्रमाणावर तापमानाची सुद्धा शक्यता अगदी आपल्याला पावसाळ्यासारखं वातावरण म्हणजे पावसाळ्यासारखं टेम्परेचर अनुभवायला मिळेल. ढगाळ वातावरण असेल. रात्रीची थंडी मित्रांनो राज्यात कायम राहणार आहे. त्यामुळे फार काही हे नाही, राज्यात थंडी आणि ऊन या दोन्हीचाही आपल्याला अनुभव येणाऱ्या काळात येणार आहे. हा एक अंदाज लक्षात घ्या. एवढंच या निमित्ताने आपल्या शेती पिकाचे नियोजन करा. धन्यवाद. नमस्कार. जय महाराष्ट्र.